वाव, खायची तुम्हाला अशी Balushahi? एकदम मस्त क्रंची आणि आतून soft, रसरशीत भरलेली, एकदम halwai स्टाईलमध्ये. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, Shraddha smart kitchen recipe चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ही आजची रेसिपी आपली Balushahi रेसिपी आहे, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. चला, हा अर्धा चम्मच खाण्याचा सोडा, 1 चम्मच बेकिंग पावडर, 1 थोडंसं मीठ, एकदम 1 पिंच. हा 500 ग्राम मैदा म्हणजे अर्धा किलो मैदा घेतला आहे मी आणि याच्यात अर्धा चम्मच सोडा टाकला आहे खाण्याचा आणि 1 चम्मच बेकिंग पावडर टाकला आहे, जो आपण केक बनवायला वापरतात ना तो. आणि आपल्या ज्या याच्यात एक खास टिप्स तुम्हाला हे सांगते, कुठल्याही गोड पदार्थामध्ये त्याला टेस्ट वाढवण्याकरता थोडंसं मीठ टाकायचं असते, म्हणजे त्याचा टेस्ट अप्रतिम येतो. आता हे चांगलं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, अर्धा वाटी दही घेतला आहे. कुठल्याही गोड आपला जो पदार्थ असतो ना त्याला थोडासा खट्टा पण असते बघा, बाहेरून आणता आपण, एकदम आपल्याला परफेक्ट तोच टेस्ट बनवायकरता थोडंसं दही पण मिक्स करायचं असते याच्यात. म्हणूनसाठी आपण तूप टाकलं आहे, तूप गरम करून घेतलं आहे मी, 2 चम्मच तूप टाकते आणि सोबतच त्याच्या हे पाणी टाकते थोडंसं. आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे पटापट पटापट. हे प्रोसेस पटापट करायची असते, कारण काय होते, पिठाला गाठी बांधल्या जातात आणि मग आपली Balushahi छान नाही बनत. जास्त रगडायचं नसते, फक्त असं मिक्स करून घ्यायचं पीठ. जास्त रगडून दाबून पीठ तयार करायचं नसते बालुशाहीचं, कारण आपण Balushahi जेव्हा आपण फ्राय करू ना तर त्याला लेअर पडली पाहिजे, त्याच्याकरता ना फक्त असं जोडून घ्यायचं असते पिठाला. हे बघा, जे आपलं पीठ आहे ना किती मस्त झालं आहे, एकदम व्यवस्थित जसं पाहिजे बालुशाहीला तसं व्यवस्थित आपण असं करून घ्यायचं आणि त्याला असं जोडून ठेवायचं. जास्त रगडायचं नाही, नाही तर आपली बालुशाहीला लेअरच नाही येणार. प्रकारे आपलं पीठ आता आपण झालेलं आहे बालुशाहीचं रेडी. याला एक 10 मिनटं झाकून ठेवू आणि चाशणी रेडी करून घेऊ. काल जलेबी बनवली होती म्हणून माझ्याकडे भरपूर चाशणी उरलेली आहे, पण ही कमी होईल बालुशाहीला म्हणून मी हिलाच वाढवून घेते. तर तुम्ही अर्धा किलो मैद्याला अर्धा किलो साखरची चाशणी बनवा वजनप्रमाणे. हे आपले 15 मिनटं झालेले आहे, बघा पीठ मस्त फुगून झालेलं आहे. आता आपण याचे बालुशाहीचा आकार देऊन टाकूया पिठाला. वा, मस्त फुगलं आहे बघा पीठ. असं पीठ झालं पाहिजे तुमचं, अजिबात हाताला चिपकत नाही आहे. त्याला असं जोडायचं, असं असं जस्ट फक्त तोडून त्याला ना तुम्हाला असे करून घ्यायचे. याच्याने काय होणार ना, आपले जे Balushahi आहे त्याला एकदम छान मस्त लेअर येतील. बघा, आता आपण याचे गोळे बनवू आणि बालुशाहीचा आकार देऊ. बघा, तुम्हाला आवडेल त्या साईजचं करा, जास्त प्रेस करून याला हे करू नका, एकदम हलक्या हाताने करा आणि असा आकार द्यायचा एकीकडून आणि ह्या दुसरीकडून. बघा, असं सगळे करून घेऊ आपण. Balushahi मी तयार केलेली आहे. यांना आपण तुपात तळून घेऊ, तोपर्यंत दुसरे रेडी होतील, कारण यांना ना एकदम कमी गॅसवर तळायचं असते तर वेळ लागतो. फास्ट गॅसवर करायचं नाही, नाहीतर वरतून जळतात आणि मध्ये कच्चे असतात. हे बघा, एवढंच टेम्परेचर पाहिजे. ठेवायचं हे एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवायची, स्वतः वर येतात तेव्हाच याला पलटवायचं, त्याच्याशिवाय याला चम्मच वगैरे टाकायचा नाही, नाहीतर फुटून जातात. किती मस्त फुगत आहे ना, किती मस्त वर येत आहे, म्हणजे आपली Balushahi एकदम परफेक्ट होणार आहे. बघा किती मस्त वर आलेले आहे फुगून. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी आहे, कमी याच्यावरती त्यांना छान होऊ द्यायचं, फास्ट नाही करायचं, नाही तर आपले जळून जातात ते. एकदम परफेक्ट आपली Balushahi रेडी होते, एकदम हलवाईसारखी. बघा किती सारे लेअर पडले आहेत तिला. आपली Balushahi अशी फुटली पाहिजे, दिसते एकदम. आता यांना पलटून आपण दुसऱ्या साईडने पण लालसर होऊ देऊ. एकदम परफेक्ट बालुशाहीसारखं शेप आणि लेअर पण आलेले आहे आणि soft पण आहे. ते तुम्हाला आता जेव्हा मी ह्याच्यात टाकणार ना चाशणीमध्ये तेव्हा समजेल की आपली Balushahi एकदम परफेक्ट हलवाईसारखी झालेली आहे. हे बघा किती छान लेअर आले आहेत ना आपल्या बालुशाहीला, एकदम मस्त, एकदम हलवाईसारखे. याला जास्त रगडून गोल आकार दिला असता ना तर हे आपले व्यवस्थित फुगले पण नसते ना. आपण जेव्हा यांना चाशणीमध्ये टाकू ना तेव्हा याच्यात आतपर्यंत चाशणी जायला पाहिजे, म्हणून त्यांना अशी लेअर आली तरच ते चाशणीमध्ये आतपर्यंत जाते आणि खायला एकदम soft आणि रसरशीत आपली Balushahi तयार होते. दिसते का लेअर? बघा किती मस्त लेअर आलेले. वाव.
बघा अशी अशी लेअर आली पाहिजे आपल्या बालुशाहीला, म्हणजे आपली बालुशाही व्यवस्थित एकदम परफेक्ट झालेली आहे हलवाईसारखी. असते मस्त खस्ता आणि क्रिस्पी आपली बालुशाही फ्राय होते. एकदम खस्ता, एकदम खस्ता बनलेली आहे आपली बालुशाही. एकदा जर का तुम्ही अशा पद्धतीने बनवले ना तर तुमची बालुशाही कधीच न बिघडता एकदम व्यवस्थित बनणार आहे, हलवाईसारखी, हलवाईपेक्षा पण छान व्यवस्थित बनणार आहे, कारण आपण हे घरी बनवत आहे. बालुशाही एकदम मस्त क्रिस्पी आणि खस्ता फ्राय झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊ. चाशणी रेडी झालेली आहे. आता हे जे झालेले आहेत बघा किती मस्त आहेत ना. आता या चाशणीमध्ये टाकते बालुशाही. बालुशाहीचे लेयर्स बघा किती मस्त आले. आता खूप गरम आहे माझ्या हातात बघा. बालुशाही आपण आता बघा मस्त आले. पाणी येते तोंडाला. तिचे लेयर्स बघा किती छान आले आहेत बघा. असे लेयर आले पाहिजे बालुशाहीचे. दिसतंय, मी तुम्हाला तोडून दाखवते. चाशणी आतपर्यंत गेलेली आहे बघा, किती ज्युसी आणि soft आणि crunchy झालेले आहेत आपले. वरतून crunchy, मधून soft आणि ज्युसी झालेली आपली बालुशाही, एकदम बालुशाहीसारखी, हलवाईसारखी ही बालुशाही आहे. असेच तुम्हाला नवीन नवीन रेसिप्या हव्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे, मी नक्की बनवून दाखवेल.